आता हे बघा किती खुसखुशीत झाला आहे. आता आपण तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा. नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत तळलेले मोदक. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी खोबरं, 2 चमचे मिल्क पावडर, 1 चमचा खसखस, ड्रायफ्रुट्स घेतले आहेत मी, बदाम, काजू, पिस्ता हे थोडेसे क्रश करून घेतले आहेत, वेलची, थोडंसं जायफळ आपण खिसून घालणार आहोत, पिठी साखर, साजूक तूप, 1 वाटी छोटी वाटी रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे डाळीचं पीठ, अर्धी वाटी मैदा. चला आता आपण करूया. चला आता आपण मोदकाचं सारण करून घेऊया. त्यासाठी मी थोडं 1 चमचा तूप घालणार आहे. याच्यामध्ये आपण थोडेसे हे ड्रायफ्रुट्स आहेत ना, थोडे क्रश करून घेतलेले, ते भाजून घेणार आहोत थोडंसं. खूप मोठे पण नाही ठेवायचे, नाहीतर खाताना ते असं टचटच लागतात, त्यामुळे थोडंसं क्रश करून घेतलं आहे. आपण याच्यामध्ये खसखस घालणार आहोत. ही 1 चमचा घेतली आहे, ती भाजून घ्यायची आहे. आता आपले हे भाजून झालं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. सुकं खोबऱ्याचा किस आहे, त्याच्यामुळे आपले मोदक 15 ते 20 दिवस छान टिकतात. आता हे आपलं भाजून झालं आहे. हे थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यात पिठी साखर आणि मिल्क पावडर घालणार आहोत. तर हे बाजूला ठेवूया आपण आणि कणिक मळूया आपण मोदकाची. आता आपण मोदकाच्या पारीची कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी आपण मैदा अर्धी वाटी मैदा घेतला आहे, एक छोटी वाटी रवा घेतला आहे, 2 चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून घेऊ. आता आपण ह्याच्यात मोहन घालणार आहोत.
आता आपण 3 चमचे तूप घेतला आहे, साजूक तूप, त्याचं मोहन घालणार आहे. ह्याच्यामुळे Modak खूप छान लागतात. थोडंसं गरम करून घेतलं आहे. आता हे मिक्स करायचं. आता हे बघा, आपण सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. तर बघा, असं मूठ बांधली की असं बांधलं जातं. आता आपण हे पाणी घालून मळणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये खूप पातळ कणिक मळायची नाही आपल्याला आणि खूप घट्ट पण नाही मळायची, त्यानुसार आपण पाणी घालून हे मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आपण, एकदम पण पाणी घालायचं नाही. हे बघा, आपलं पीठ मळून तयार आहे. आता हे आपण 15 मिनिटं बाजूला झाकून ठेवूया. हे बघा, आता आपलं थंड झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये विलायची घालणार आहोत. विलायची कुटलेली ह्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर घालणार आहोत आणि पिठी साखर. हे आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये जायफळ आहे ना, थोडंसं आपण किसून घालणार आहोत. ह्याच्याने सुवास छान येतो. हे सारण तुम्ही करंजीला सुद्धा वापरू शकता. आता आपण हे सगळं मिक्स केलंय ना, हे थोडं हाताने असं क्रश करून घेणार आहोत खोबरं. आपण सुकं खोबरं वापरलं आहे, त्याच्यामुळे हे सारण बरेच दिवस टिकतं. आणि आपण ते Modak तळणार आहोत, तळल्यामुळे 15 ते 20 दिवस छान Modak राहतात, अजिबात खवट वगैरे लागत नाही.
हे बघा, आता आपण असं बारीक करून घेतलं आहे. हे बघा, आपण 15 मिनिटं बाजूला ठेवलं होतं पीठ मळून. आता हे बघा छान तयार झालं आहे. ह्याला जर असं थोडंसं आपण मळून घ्यायचं परत एकदा आणि याची छोटे छोटे गोळे करायचे. हे बघा, आता आपण मळून घेतलं आहे परत एकदा. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करू आपल्याला ज्या साईजमध्ये. आता आपण एकसारखे गोळे करून घेतले आहेत. आता हे हवेने कोरडे पडू नये म्हणून आपण एका भांड्यामध्ये सगळे गोळे ठेवून घेणार आहोत आणि जसे लागेल तसे आपण एक एक लाटून घेणार आहोत. असं भांड्यामध्ये सगळे घेऊन झाकून ठेवूया, तर हवेनं तडे जातील त्याला. 3. आता हे आपण पारी लाटून घेणार आहोत. थोडासा मैदा लावून घ्यायचा, खूप जाड पण नाही लाटायची आणि खूप पातळ पण नाही लाटायची. हे बघा, आता आपली पारी लाटून झाली आहे. तुम्हाला मी दाखवते केवढे जाडी थिकनेस हवा आहे. हे बघा, अशा पद्धतीत आपण पारी लाटून घ्यायची, खूप जाड पण नाही खूप पातळ पण नाही. आता आपण हे सारण, हे आता पारी तयार आहे आपली. तुम्हाला जर हातावर जमत नसेल तर तुम्ही असं ह्याच्यावरही असं सारण घ्यायचं ठेवून, पारी तसेच आपण पोळपाटावर ठेवून सारण थोडं जास्त घालायचं. आता हे असं उचलायचं आणि हे बघा, हे अशी पारी आपण एक एक दुमडून घ्यायची. अशा कळ्या पाडून घ्यायच्या आपण. ह्याला थोडंसं असं राऊंड करायचा, थोडाच, म्हणजे खाली आपल्या कळ्या छान दिसतात. आणि हे वरचं कणकेचा गोळा आपण काढायचा, खूप ठेवायचा नाही. आणि ह्याला असं छोटं टोप करायचं, म्हणजे आपलं Modak छान दिसतो. हे बघा, आपलं तेल गरम झालं आहे. आपण एक छोटासा तुकडा टाकला होता. ह्याच तापमानावरती आपल्याला बाकीचे तळून घ्यायचं आहे. खूप मोठा गॅस करायचा नाही, एकदम मीडियम गॅसवरती तळायचं आहे.
हे बघा, आपले खरपूस छान Modak तळून झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. सगळीकडून असं छान तळले गेले सोनेरी, असे झाल्यावरच आपण काढायचे. जर तुम्ही तळायला जास्त मेहनत नाही घेतली तर मग ते मऊ पडतात. हे बघा, आता हे आपले Modak तयार आहेत. आता आपण हे बाप्पाला नैवेद्य दाखवूया. हे बघा.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.